नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. सिडको हडकोत कमळ फुलले. संजय पाटील घोगरे यांच्यासह पाचही उमेदवारांचा ऐतिहासिक विजय. सिडको हडको परिसराच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व प्रस्थापित झाले आहे. या प्रभागातून संजय पाटील घोगरे यांच्यासह त्यांच्या पॅनलच्या पाचही उमेदवारांनी दणदणीत विजय संपादन केला आहे. या विजयामुळे परिसरात कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. शिवरायांच्या दुग्धाभिषेक आणि कृतज्ञता यातून विजयाची घोषणा होताच संजय पाटील घोगरे यांनी कार्यकर्त्यांसह सिडको येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून अभिवादन केले. या विजय माझा नसून हा सिडको हडकोतील प्रत्येक नागरिकांचा विजय आहे, अशा भावना व्यक्त करत त्यांनी मतदारांचे मनापासून आभार मानले. परिसरातील जनतेने दिलेल्या या कौतुकामुळे आणि कौलामुळे विकास कामांना मोठी गती मिळेल, असा विश्वासही यावेळी विजयी उमेदवारांनी व्यक्त केला आहे. जनतेचा आवाज 24x7 news नांदेडसह मी अँकर अनिशा दोडके.
खरं तर अनेक जण 20 नंबरला विशेषतः लक्ष देऊन होते. माझ्या मतदारसंघाचा आमदार सुद्धा या ठिकाणी तळ टाकून बसला होता. अजून शिवसेनेचे दोन्ही आमदार या ठिकाणी त्यांच्या विजयासाठी नव्हे तर आमच्या वाघाच्या पराभवासाठी या ठिकाणी होते. आणि मला माहित आहे की ज्या पद्धतीने 20 आणि 19 मध्ये भारतीय जनता पार्टीला दणदणीत विजय मिळाला आणि बाकीच्या विरोधकांचा तुपडा साफ झाला, याचा अर्थच असा आहे की लोकांनी तुम्हाला ऍक्सिडेंटली निवडून दिलेला आहे. पुढच्या काळामध्ये तुमचा पराभव सुद्धा या ठिकाणी अटळ आहे, मी आज सांगतो तुम्हाला.
दादा, सिडको हडकोला तुम्ही लोकनेते अशोकराव चव्हाण साहेब न्याय देतील काय? कारण का आतापर्यंत सिडको हडको बरंच अपेक्षित साहेबाच्या एका हाकीला साथ दिलेला आहे. यानंतर दोन्ही बी 9 पैकी 9 आले आहेत, त्याच्यामुळे जनतेला न्याय देतील का साहेब?
मला असं वाटतं की अशोक साहेबांचं नेतृत्व हे नांदेड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट नेतृत्व आहे. एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याची त्यांची खूबी आहे, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस मी प्रचाराच्या याच्यामध्ये महिन्यापूर्वी सामील झालो होतो, मी त्यावेळेस साहेबांना सांगितलं होतं, नांदेड शहराच्या नदीच्या इकडचा कवठा असेल, सिडको असेल, हडको असेल, हा जो भाग आहे, हा जो नव्यानं डेव्हलप होणारा भाग आहे, या भागाला जर खऱ्या अर्थानं जर न्याय द्यायचा असेल तर महापालिकेमधलं चांगलं पदाधिपद निश्चितच या भागाला मिळेल. आणि मला खात्री आहे की साहेब निश्चितच या भागाच्या विकासासाठी आपल्या सगळ्यांच्या बरोबर ताकदीने उभं राहतील. आणि मला खात्री आहे की हा जो भाग आहे पुढच्या म्हणजे कवठा विकसित होणारा शहर आहे, सिडको हडको विकसित होणारा शहर आहे, सिडको हडको पासून पुढे उस्माननगर पर्यंत हे नांदेड शहर येणाऱ्या 10-15 वर्षामध्ये जाणार आहे. आणि मला खात्री आहे की या भागाला चांगलं नेतृत्व देण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेब करतील, भारतीय जनता पार्टी 100% करेल याची मला खात्री आहे.
दादा, या आता 9 पैकी 9 आले आहेत आणि इकडे म्हणजे कोर्ट पण आलेला आहे, महसूल आयुक्त पण आलेले आहे. आता आतापर्यंत साहेबांनी गंगेच्या पलीकडेच न्याय दिला आणि आता साहेबांना सर्व जातीच्या लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे. निश्चितच तुमच्या माध्यमातून संजय पाटलाला काय पद मिळेल, काय वाटते आपल्याला?
नाही, एखाद्या व्यक्तीचे आपण तुलना आज करू नये, पण साहेब योग्य पद्धतीने न्याय देतील. संजय पाटील एक चांगला कार्यकर्ता आहे, कवठ्यामधले मी नगरसेवक चांगल्या पद्धतीने निवडणार, मला खात्री आहे या भागामधलं नेतृत्व डेव्हलप करण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांच्या माध्यमातून होईल. आणि मला या निमित्ताने एवढे सांगायचं, भल्या भल्याची जिरलेली आहे, भल्या भल्याची जिरलेली आहे. जे या प्रभागामध्ये येऊन नंगानाच करण्याचं, दादागिरी, दहशत करण्याचं काम लोहा कंधारची माणसं नाही तर अनेक ठिकाणची हजारो माणसं या ठिकाणी आणत होती. अरे तुम्हाला या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणत होते ना राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरचा पक्ष, एक तुमचा नगरसेवक निवडा, तो चुकून निवडून आलाय. आणि मी तुम्हाला आज सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या नादाला कोणी लागू नका. तुम्ही एक एक हिसका दाखवायला या ठिकाणी सुरू केलेला आहे. पुढच्या काळामध्ये अनेक हिसके या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी मिळतील याची मी तुम्हाला आज ग्वाही देतो.
धनशक्तीच्या विरुद्ध धनशक्ती आज विजय झाला.
आज दिसतेच ना, हे 4-4 3-3 आमदार येऊन सगळी ताकद लावून या ठिकाणी बसले होते. आणि मला खात्री आहे की लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे, लक्षात ठेवा. आणि या पुढच्या सगळ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील या जिल्ह्यामध्ये, या भारतीय जनता पार्टी तेवढ्याच ताकदीने मिळेल. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची 100% सत्ता होईल आणि आमचा सभापती त्या ठिकाणी होईल, मला खात्री आहे.
नांदेड वाघाळा महानगरपालिका 20 आणि 19 प्रभागमध्ये सर्वच्या सर्व 9 उमेदवार निवडून दिले भाजपाचे, याबद्दल सर्व मायबाप जनतेचे मी आभार मानतो. आणि या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपले लाडके राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं नियोजन होतं आणि त्यांचे जे नियोजनाची पद्धत आहे, मी आजपर्यंत पक्षात दुसरा होतो, परंतु त्यांचं नियोजन पद्धत एवढी सुंदर आहे की आपल्या उमेदवारांची एवढी काळजी घेतात की त्याच्या मी तुम्हाला सांगू इच्छित नाही, परंतु एक सांगतो, माननीय आपले नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विजयी झालो आहोत. आणि दुसरा विषय असा आहे की साहेबांना जे जनतेला आश्वासन दिलं की या भागाचा मी विकास करून दाखवतो, आणि साहेबावर जनतेला विश्वास ठेवला आणि सर्वच्या सर्व उमेदवार 6,500 मताधिक्याने निवडून आलेले आहेत. याबद्दल मी सर्वांचे मायबाप जनतेचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि पुन्हा एक बार सांगतो, नांदेड जिल्ह्याचा विकास पुरुष फक्त चव्हाण साहेब आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही, एवढं सांगतो.
महापौराचा शब्द दिला होता.
मला महापौराचा शब्द दिला नाही साहेबांनी. साहेबांनी सांगितलं की तुला मी योग्य जागी बशी ठेवतो. आता साहेबांचा आशीर्वाद मिळाला, निवडून आलो, आशीर्वाद दिला. कारण का इथं 3-3 आमदाराचा मुक्काम होता मला पाडण्यासाठी, हजारो माणसं आणले होते मला पाडण्यासाठी, परंतु मायबाप जनतेने मला निवडून दिलंय. साहेबांचा आशीर्वाद डोक्यावर आणि मायबाप जनतेचा आशीर्वाद, यामुळे मी निवडून आलो. पुन्हा एक बार सांगतो की मी जे जे आम्ही आश्वासन दिलं ते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 100% आपल्या सिडको विकास करू आणि सिडकोला एक सुंदर शहर बनवून दाखवू.